नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या माणदेश पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो महत्त्वाची माहिती म्हणजे वनरक्षक भरती प्रक्रिया 2024 यामध्ये जे रिक्त पद आहेत, हा रिक्त पद हा शब्द आपण अगोदर घेण्यापेक्षा सरकार रिक्त पद भरण्यासाठी सरकारची भूमिका मित्रांनो सकारात्मक आहे. त्यामुळे वनरक्षक भरती प्रक्रिया मित्रांनो 100% पावसाळी अधिवेशन साधारण 27-28 जूनला सुरू होणार आहे आणि त्यानंतर लवकरच विधानसभा सुद्धा आहे. तर विधानसभेच्या अगोदर वनरक्षक भरतीची ॲड येणार आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला सुद्धा एकत्र येऊन थोडेसे त्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. तर यामध्ये सरकारची भूमिका अशी आहे की मित्रांनो जी 75 रिक्त पदं आहेत 75,000, त्यापैकी वनरक्षकची सुद्धा पदं त्यांना भरायची आहेत. मात्र त्या अगोदर आपण जी RTI टाकला होता माहितीचा अधिकार, त्यानुसार जी आपल्याकडे माहिती मिळालेली आहे ती सप्टेंबर 2023पर्यंतची आहे. या ठिकाणी बघू शकता, मी व आमचे सहकारी मित्र प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय नागपूर. तर त्या ठिकाणी आपण अशी विनंती केली होती मित्रांनो, वनरक्षक गट क पदासाठी साधारण 8 ते 9 हजारांची पदभरती केली जाईल असं वन विभागाकडून सांगण्यात आलं होतं, GR March एप्रिलमध्ये प्रसिद्ध करण्यात आला होता. मात्र जून 2023मध्ये वनरक्षक गट क साठी भरती प्रक्रिया फक्त 2138 पदांसाठीचा GR प्रसिद्ध करण्यात आला. त्यामुळे आम्हाला महाराष्ट्रातील आतापर्यंत वन विभागाच्या प्रत्येक वनवृत्ताने गट क पदांची 19/2/2024पर्यंतची रिक्त पदसंख्या किती आहे याबाबत संपूर्ण माहिती मिळावी. तर हे असा आपला त्यांना प्रश्न होता, पण त्यांनी सप्टेंबर 2023 अखेरची मात्र त्यांनी माहिती सादर केलेली आहे. या ठिकाणी व्यवस्थित बघू शकता की आपल्याकडील उपरोक्त संदर्भीय माहिती अधिकार अर्जाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की सद्यस्थितीत वनरक्षक पदांची सप्टेंबर 2023 अखेर माहिती उपलब्ध असून यासह मोफत पुरवण्यात येत आहे. ओके, तर आता पुढच्या PDFमध्ये पूर्ण माहिती बघू. या ठिकाणी बघू शकता की कक्ष प्रधान अधिकारी त्यांची सहीसुद्धा आहे या ठिकाणी NS झाडे. तर या ठिकाणी बघू शकता पदसंख्या मित्रांनो जास्त प्रमाणात रिक्त आहे. त्यानंतर ज्या पदोन्नतीने वगैरे जी पदं रिक्त होतात तीसुद्धा यामध्ये समाविष्ट होणार आहेत आणि ती फक्त मित्रांनो सप्टेंबर 2023पर्यंतची आहेत. जर तुम्ही 2024 चालू वर्षाचा जर विचार केला आणि जर समोरच्या जागेंचा विचार करून जर सरकारने भरती काढली तर 4000+ जागेंची ॲड येऊ शकते. या ठिकाणी बघू शकता की स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये 75,000 रिक्त पदे भरण्याबाबत आपल्या विभागामार्फत भरतीबाबत केलेल्या कारवाईची सद्यस्थिती देण्याबाबत, म्हणजे जेवढी पदे बाबा रिक्त आहेत तेवढी भरलेत का, तर रिक्त पदांची मित्रांनो संख्या जास्त आहे. साहजिक आहे की साधारण मित्रांनो 3000 ते 4000पर्यंत वनरक्षक भरतीची ॲड येऊ शकते आणि त्यामध्ये मुद्दा भाग क्रमांक 1 असा आहे की पेसाचा रिझल्ट अजूनसुद्धा आलेला नाही, त्यामुळे तोपर्यंत पेसाचा सुद्धा मुद्दा क्लिअर होईल आणि त्यानंतर व्यवस्थितरित्या भरती प्रक्रिया होईल. जी भरती प्रक्रिया झालेली आहे वनरक्षकची सध्याची, ती कोणत्या प्रकारे झाली किंवा कशी झाली सर्वांना माहिती आहे. त्या रनिंगमध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारे चीप वगैरेचा वापर केला गेला आणि त्याचा सुद्धा रनिंगवर बऱ्याच काही लोकांचे टायमिंग कमी पडले तर काही लोकांच्या अपेक्षेपेक्षा जास्त टायमिंग आले. तर यामुळे प्रामाणिक कष्ट करणाऱ्या उमेदवारांवर अन्याय झालेला आहे, त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही आहे. त्यामुळे आता आपण या ग्रुपच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपच्या लिंक टाकलेल्या आहेत, त्यावरून जॉईन करा, कारण जेणेकरून महत्त्वाच्या गोष्टी बाबी त्यावर टाकल्या जातील आणि त्यावरून आपण हिवाळी अधिवेशनामध्ये मित्रांनो आपल्याला सर्वांना एकत्र येऊन साधारण तुमच्या तालुक्यातील प्रत्येक जे आमदार आहेत त्या ठिकाणी 4-4 5-5 लोक जर एकत्र येऊन निवेदन त्यांना दिलं तर ते तुमचा मुद्दा अधिवेशनामध्ये उचलतील. सॉरी, पावसाळी अधिवेशन साधारण 27 ते 28 जून दरम्यान सुरू होणार आहे. तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की त्या ठिकाणी प्रत्येक आमदारांना आपल्याला निवेदन द्यायचं आहे की जेणेकरून ते मुद्दा त्या ठिकाणी उचलतील, आपल्याला त्या ठिकाणी न्याय मिळेल. आपला सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचेसुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि संपर्कसुद्धा साधलेला आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी असं सांगितलं की आपण लवकरच यावर चर्चा करू, ज्या आपल्या महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत वनरक्षक भरतीबद्दल त्या त्यांच्याकडे आपण सादर करणार आहे आणि त्या ठिकाणी 100% न्याय मिळणार आहे. चांगले व्यक्तिमत्व आहे त्यांचेसुद्धा. लोकसभा बघा, या ठिकाणी लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर शिंदे सरकार खडबडून जाग, 75,000 नोकर भरतीची मागवली माहिती. लक्षात आलं का? मग ह्या जे रिक्त पद आहेत मित्रांनो, ही 100% सर्व रिक्त पदं भरली जाणार आहेत विधानसभेच्या तोंडावर. मग जेणेकरून आपल्याला जर वनरक्षकची ॲड आली, मग भरती प्रक्रिया जरी 2025मध्ये झाली तरी काहीसुद्धा अडचण नाही, मात्र ॲड येणं गरजेचं आहे. एकदा ॲड पडू द्या, सर्वांचे फॉर्म भरून घेऊ द्या आणि नंतर निवडणुका वगैरे झाल्यानंतर जरी भरती प्रक्रिया झाली तरी काहीसुद्धा अडचण येणार नाही. आणि यासाठी महत्त्वाचं सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे, तरच ही शक्य होईल. आणि एकत्र येऊन म्हणजे काय आपल्याला याविरुद्ध लढा आंदोलन करायचं नाही, ज्या नॉर्मल ज्या गोष्टी आहेत निवेदन देणं वगैरे किंवा ट्विटर मोहीम असेल त्या ठिकाणी ती करावीच लागेल, तरच मित्रांनो त्या ठिकाणी न्याय मिळेल. तुमची जर समस्या आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचली तर तुम्हाला न्याय मिळेल, तुम्ही समस्याच तुमची दाखवली नाही तर त्या ठिकाणी आपल्याला न्याय मिळणं मुश्किल होईल. या ठिकाणी बघू शकता सुधीर मुनगंटीवारांची पुन्हा एकदा विधानसभा लढवण्याची तयारी सुरू झालेली आहे. त्यांचा लोकसभेमध्ये दारुण पराभव झालेला आहे, त्यामुळे त्यांनी आता टार्गेट विधानसभा केलेला आहे. 100% हा माणूस आपल्याला न्याय देऊ शकतो.
त्या ठिकाणी तुमचे जेवढे पण भरती करणारे मित्र मंडळी आहेत त्यांना ग्रुपला ॲड करा, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून एकत्र सर्वजण आले तर 100% फायदा होईल. बाकी तुम्हाला सांगितलं जाईल 3000 ते 4000पर्यंत पदांची ॲड येऊ शकते 100%, काहीच यामध्ये दुमत नाही मित्रांनो, 100% ॲड येण्याचे चान्सेस आहेत. फक्त आपल्याला थोडेसे नॉर्मल प्रयत्न करायचे, ते म्हणजे काय, एक ट्विटर मोहीम आणि दुसरी म्हणजे तुमच्या जे मतदारसंघाचे आमदार आहेत त्यांच्यापर्यंत निवेदन देण्याचं काम मात्र करावं लागणार आहे. तर तो मुद्दा आपला पावसाळी अधिवेशनात मांडला जाईल आणि त्या ठिकाणी ॲड 100% सोडतील असं वातावरण तयार करू, जेणेकरून त्यांच्या कानावर घालू की बाबा जी भरती प्रक्रिया झालेली आहे ती कोणत्या प्रक्रिया झाली, अजूनसुद्धा पेसाचा रिझल्ट नाही आणि त्यामुळे तुम्ही ही सर्व पदे भरून घ्या, ही आपली अशी मागणी आहे. यास सहमत असाल तर व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो. आणि महत्त्वाचे डिस्क्रिप्शनमधील ज्या लिंक आहे त्यावरून ग्रुप जॉईन करा.